नमस्कार मित्रांनो, आपल्या S S C education Spardha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील जिल्ह्याची टोपण नावे. मुंबई, सात बेटांचे शहर, भारताचे प्रवेशद्वार, भारताची रा-, आर्थिक राजधानी, भारताचे प्रथम क्रमांकाचे औद्योगिक शहर या टोपण नावाने ओळखले जाते. औरंगाबाद किंवा संभाजीनगर आता नवीन नाव झालेले आहे. बावन्न दरवाजाचे शहर, मराठवाड्याची राजधानी, अजिंठा वेरूळ लेण्याचा जिल्हा या टोपण नावाने ओळखला जातो. रायगड हा जिल्हा तांदळाचे कोठार, जलदुर्ग आणि डोंगरी किल्ल्याचा जिल्हा, मिठागरांचा जिल्हा या टोपण नावाने ओळखला जातो. सोलापूर हा जिल्हा ज्वारीचे कोठार या टोपण नावाने ओळखला जातो. यवतमाळ हा जिल्हा कापसाचा जिल्हा, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा या टोपण नावाने ओळखला जातो. नाशिक हा जिल्हा द्राक्षांचा जिल्हा, मुंबईचा कवळीवाडा किंवा परसबाग या टोपण नावाने ओळखला जातो. नागपूर हा जिल्हा संत्र्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. जळगाव हा जिल्हा केळीच्या बागांचा जिल्हा, कापसाचे शेत, अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार या टोपण नावाने ओळखला जातो जळगाव जिल्हा. सोलापूर हा जिल्हा सोलापुरी चादरीसाठी प्रसिद्ध आहे असल्यामुळे सोलापुरी चादरीचा जिल्हा, ज्वारीचे कोठार या टोपण नावाने ओळखला जातो. कोल्हापूर हा जिल्हा गुळाच्या बाजारपेठेचा जिल्हा, कुस्तीगीरांचा जिल्हा या टोपण नावाने ओळखला जातो. सातारा हा जिल्हा सुरहुऱ्यांचा जिल्हा या टोपण नावाने ओळखला जातो. नांदेड हा जिल्हा संस्कृत कवीचा जिल्हा या टोपण नावाने ओळखला जातो. रत्नागिरी जिल्हा देशभक्त व समाजसेवकांचा जिल्हा या टोपण नावाने ओळखला जातो. धुळे हा जिल्हा गळीत धान्याचा जिल्हा, तिळांचा जिल्हा, तुपां दुधा तुपांचा जिल्हा या टोपण नावाने ओळखला जातो. बीड हा जिल्हा ऊस कामगाराचा जिल्हा, जुन्या मराठी कवीचा जिल्हा या टोपण नावाने ओळखला जातो. सांगली हा जिल्हा हळदीचा जिल्हा या टोपण नावाने ओळखला जातो. पुणे हा जिल्हा शिक्षणाचे माहेरघर, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी या टोपण नावाने ओळखला जातो. नंदुरबार हा जिल्हा आदिवासींचा जिल्हा या टोपण नावाने ओळखला जातो. चंद्रपूर हा जिल्हा गोड राजांचा जिल्हा या टोपण नावाने ओळखला जातो.
अहमदनगर हा जिल्हा विहिरींचा जिल्हा, साखर कारखान्याचा जिल्हा या टोपण नावाने ओळखला जातो. उस्मानाबाद हा जिल्हा श्री भवानी मातेचा जिल्हा या टोपण नावाने ओळखला जातो. अमरावती हा जिल्हा देवी रुक्मिणी व दमयंतीचा जिल्हा या टोपण नावाने ओळखला जातो. गडचिरोली चिरोली हा जिल्हा जंगलांचा जिल्हा या टोपण नावाने ओळखला जातो. गोंदिया हा जिल्हा तलावांचा जिल्हा, भाताचे कोठार या टोपण नावाने ओळखला जातो. बुलढाणा हा जिल्हा महाराष्ट्राची कापूस बाजारपेठ या टोपण नावाने ओळखला जातो. परभणी हा जिल्हा ज्वारीचे कोठार या टोपण नावाने ओळखला जातो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.